बातमी आहे चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. शरद पवारांच्या भूलथापांना बळी पडू नका, चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला हे आवाहन केलंय. शरद पवारांच्या भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला हे आवाहन केलेलं आहे. शरद पवार यांच्या भूलथापांना जनतेने बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलंय. तर काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे, पाहूयात. पंतप्रधान मोदी यांच्या गॅरंटी पुढे निभाव लागत नाही, त्यामुळे आता भारताचं संविधान बदलणार अशा अफवा पसरवायला सुरुवात केली आहे. शरद पवारही यात सहभागी आहेत. भारताचं संविधान बदलणं हे कुणाच्या बापालाही शक्य नाही. काँग्रेस पक्ष सत्तेत असताना घटना दुरुस्तीच्या नावाखाली संविधान कितीदा बदल बदलवण्यात आलं. उलट मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारने मागील दहा वर्षामध्ये संविधानाचा सन्मानच केलाय. मोदींनी संसद भवनाला संविधान सदन असं नाव दिलंय. जनतेनं कुठल्याही नेत्यांच्या भूलथापांना बळी पडू नये, पवारांच्या तर अजिबातच नाही.